महाराष्ट्रातील 75,000 आशा वर्कर, 4,000 गटप्रवर्तक कार्यरत आहेत. महाराष्ट्रात निवडणुकीच्या काळामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांना निवडणुकीचं काम सांगितलं जातं. ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी सकाळपासून तुम्ही तिथं उपस्थित राहा, ज्यांना अपंगत्व आलंय त्यांना मदत करा, अशा प्रकारची अपेक्षा केली जाते. त्याचप्रमाणे त्यांना किट दिलं जातं प्राथमिक उपचार करण्यासाठी आणि त्या ठिकाणी एनएम सोबत आशांना त्या ठिकाणी गटप्रवर्तकांना ड्युटी लावली जाते. मात्र लोकसभेच्या वेळेस सुद्धा अशा प्रकारचे कामं करून मात्र त्यांना मोबदला निवडणूक कामाचा देण्यात आलेला नव्हता. म्हणून आज आपण महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पत्र आपण तयार केलेलं आहे, ते देत आहोत आणि निवडणूक काळामध्ये काम करण्याचा मोबदला आशा आणि गटप्रवर्तक ताईंना मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे जे जे कर्मचारी मानधनावरचे असतील त्यांना सुद्धा जर काम सांगितलं त्याचा मोबदला दिला पाहिजे, ही आपली आशा गटप्रवर्तक संघटना आयटकची भूमिका आहे. म्हणून मोफत काम करून घेण्यात येऊ नये. इतर कर्मचाऱ्यांना मोबदला देतात, आशा गटप्रवर्तक या मोबदल्यावरती काम करतात, त्यांना पगार नाही, म्हणून त्यांना 8 तास काम केल्यावरती निवडणुकीची ड्युटी लावल्यावरती त्यांना निवडणूक आयुक्त निवडणूक विभागाच्या वतीने त्यांना भत्ता देण्यात यावा. जो भत्ता लोकसभेच्या वेळेस द्यायचा बाकी असेल तोही देण्यात यावा, अशी मागणी आपण करत आहोत. या संदर्भात जिल्हाधिकारी त्याचप्रमाणे राज्याच्या आयुक्तांना पत्र देऊन आपली भूमिका आपण सांगत आहोत. सर्व आशा प्रवर्तकांना विनंती आहे की तुम्ही ज्या बूथवर जाल त्या ठिकाणी केंद्र प्रमुखाकडे सही करण्याची मागणी करायची आणि आमची सही घ्या म्हणून सांगायचं. जे पत्र तुम्हाला PSC मधून देण्यात येईल त्या पत्र तुम्ही त्यांना दाखवायचं, सही केली तर मोबदला आपल्याला मिळतो, याची पण आपण दखल घ्यावी. ज्यांना मोबदला सर्व जिल्ह्यामध्ये मिळावा यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना आयटकच्या विनंती करतो की आपापल्या जिल्हाधिकारी जे जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी असतात त्यांना सुद्धा आपण एक निवेदन जे तयार केले ते आपापल्या जिल्ह्यामध्ये द्या आणि आशा गटप्रवर्तकांना कामाचा मोबदला मिळाला पाहिजे. कंत्राटी मानधनावर काम करणाऱ्यांना सुद्धा जे जे लोक कामं करतील निवडणुकीच्या काळात त्यांना निवडणूक आयोगाच्या वतीने, जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने त्यांना मोबदला मिळावा अशी आपल्याला या व्हिडिओच्या द्वारे विनंती करतो. हे आपण सर्वांपर्यंत पोहोचवावं आणि Raju Desale नावाने जे आपले युट्यूब चॅनल आहे ते आपण इतरांना सबस्क्राईब करायला सांगावं आणि सगळ्यांनी ही बातमी आपल्या आशा गटप्रवर्तकांनी सर्व कंत्राटी मानधनावरच्या लोकांपर्यंत पोहोचवावी असं आवाहन मी या व्हिडिओद्वारे करत आहे.